अफजल खान येतील, आम्ही अनेक लोक हे मोगल जे आहेत दिल्लीमधले भाजपवाले, हे आपल्या अंगावर येतील, धमकवण्याचा प्रयत्न करतील, ED, IT, CBI आपल्या समोर आणण्याचा प्रयत्न करतील, पण त्यांना डोळ्यात डोळे मिळून सांगा की आम्ही तुम्हाला घाबरत नाही, आम्ही दिल्ली समोर झुकणार नाही, झुकवू तर तुम्हाला झुकवू, हा Maharashtra झुकणार नाही. लढायला तयार आहात का? लढायला तयार आहात का? लढायला तयार आहात का? आजपासून सांगायचं, मिंदे सरकार, मिंदे सरकार, भाजप सरकार, भाजप सरकार, खोके सरकार, खोके सरकार, Maharashtra द्वेष्ट सरकार, मिंदे सरकार. निर्लज्ज मंत्री, राजकीय नेता जो निर्लज्ज असतो, टिपिकल राजकीय निर्लज्ज नेता दिसणार ते केसरकर साहेब. आजचा खरं तर हा मोर्चा होता. मोर्चामध्ये काही चिंदीचोर समोरून आले. ती आवड आहे म्हणून तर खिशातून टोंगळ्या पण काढले असते आपण त्यांच्या. जाऊ दे, मी त्यांच्यावर जास्ती लक्ष नाही देत, कारण जी घाण आहे त्याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं नसतं. कचऱ्याचं विनिमय करतो आपण, कधी लक्ष देत नाही. पण आज जो बालिशपणा होता त्यांचा, जो भाजपचा बालिशपणा आहे, जो भाजपचा भ्रष्टाचार आहे, तो त्यांच्याचमुळे जगासमोर आलेला आहे. खरं तसं पाहायला गेलं तर खासदार, इकडचे स्थानिक खासदार जे स्वतः कसे जिंकून आले तुम्हाला माहिती, पण 4 दिवसानंतर आले. वैभवजींची प्रतिक्रिया जी होती ती पहिल्या दिवशी होती, उत्स्फूर्त होती. आणि मला वाटतं आपण सगळेच, काल मी अंबादास दानवेजी आणि परवा संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये होतो आणि तिथे देखील आम्ही लगेच हा विचार केला की नाही, आपण इथे शिवरायांबरोबर जे झालेलं आहे तिथे जाऊन पाहिलं पाहिजे. महाराजांची माफी आपण मातीतले माणसं आहोत. भ्रष्टाचार जरी भ्रष्टाचारी जनता पक्षाने केला असेल तरी आपण या मातीतले इकडचे लोक आहोत, महाराजांचे मावळे आहोत आणि इथे जाऊन पाहिलं पाहिजे काय झालं. कालच रात्री मला वाटतं राजन साळवी साहेब आले, विनायक राऊत साहेब आले, जयंत पाटील साहेब, वडेट्टीवार साहेब वगैरे आम्ही सगळे आलो. माझ्यासोबत सुनील शिंदेजी देखील आले. आणि मेहबूबजी, आपण जे बोलताय ते खरं आहे. ही परिस्थिती सर्वत्र आपण पाहतो, देशभरात आहे. भाजपच्या राज्यामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये आपण पाहत होतो, पाऊस थांबायला आला, मी जरा विनंती करेन थोडी थांबा पावसाला, पण 10 वर्ष आपण पाहतोय जे जे भाजपाने काम केलेलं आहे त्या कामाला गळती लागलेली आहे. कुठचाही एकही असा भाग देशात सोडलेला नाहीये तिथे भाजपाने भ्रष्टाचार केला नाहीये. मुंबईची मेट्रो असो, आत्ता गेल्या वर्षी आणि या वर्षी मिंधेंनी केलेले दोन्ही वर्षी मुंबई महानगरपालिकेतले घोटाळे असो, पुण्यातलं रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट असो, हेच काय अयोध्येमधलं आपलं भगवान श्रीरामाचं मंदिर, तिथे पण गळती लागलेली आहे. मोदी साहेबांनी ज्याचं अनावरण केलं घाईघाईत, असंच ह्या पुतळ्याचं जिथे अनावरण केलं घाईघाईत निवडणुकीच्या आधी, तसंच जगाला दाखवलं की मीच केलं हे दाखवायला. म्हणून ज्या मंदिराचं ज्याच्यासाठी कारसेवकांनी आपले जीव दिले, शिवसैनिकांनी आपले जीव दिले, आंदोलनं झाली 20 वर्ष, जे काही चालू होतं अयोध्येमध्ये आणि देशभरात त्याच्यावर आपण बघितलं, पाणी फेरायला अक्षरशः बिमल पटेल नावाचा एक आर्किटेक्ट आणि मोदी साहेबांची जी सगळी लोक होती त्या मंदिरात देखील काय करून ठेवलेलं आहे आपण पाहिलेलं आहे. मग दिल्ली असेल, केदारनाथचं 300 केजीचं सोन्याचा घोटाळा असेल, हे आहे संसद भवन, नवीन संसद भवनात देखील पाणी तुंबायला लागलेलं आहे. जे खासदार आहेत या पहिल्या पावसात तिथे अडकले होते. आणि हेच नाही तर दिल्लीच्या एअरपोर्टचं छत पडलं. ठीक आहे, ठीक आहे, कॅमेरावाला राहू दे सावकाश. दिल्लीच्या एअरपोर्टचं छत पडलं, कुठेतरी रेल्वेचा कुठचा रोज ऍक्सिडेंट होतोय. मुंबई गोवा महामार्ग जे गडकरी साहेब आपल्याला सांगत असतात की स्वतः विकास पुरुष आहे, 5 मिनिटात आम्ही 5 किलोमीटर बनवतो. गडकरी साहेब कधीतरी या आणि मुंबई गोवा महामार्ग तुम्ही ज्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलाय, तुमच्या मित्रांना जी टेंडर दिलेत, जरा स्वतःच्या डोळ्यांनी येऊन पहा. मुंबई नाशिक महामार्ग असेल, मुंबई अहमदाबाद महामार्ग असेल, आणि तेच काय तर हा जो पुतळा होता ह्याचं कॉन्ट्रॅक्ट कोणाला दिलं होतं या भाजपवाल्यांनी, या मिंदे सरकारनी, या खोके सरकारनी, हे आज जगासमोर आलं पाहिजे. कोण होते हे आपटे? कोणाला हे 24 वर्षाचा हा पोर जो आहे, मुलगा जो आहे, तरुणांना प्राधान्य दिलं पाहिजे, मी पण समजू शकतो, पण कुठचाही एक्सपिरियन्स न असताना जो पुतळा बनवलेला आहे, आमच्या दैवताचा जो तुम्ही पुतळा बनवलेला आहे, एक तर पुतळ्याचं जर तुम्ही पाहिलं असेल तर ते महाराज वाटतच नव्हते. आणि जो पुतळा तुम्ही बनवलेला आहे, समुद्रकाठी जो पुतळ्याचं तुम्ही अनावरण केलं, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी अमेरिकेमध्ये 1886 साली म्हणजे 138 वर्ष वादळ झेलत आहे, पाऊस, कधी बर्फ, सगळं काही झेलत असतं. वैभवजी, जाऊन पाहण्यासारखं आहे. स्टॅच्यू ऑफ लिबर्टी 138 वर्ष तसंच तसं आहे, पण हा पुतळा 8 महिन्यात पडला. Sindhudurag किल्ला असेल, आपले अनेक गडकोट असतील, गेटवे ऑफ इंडियाला देखील छत्रपती शिवरायांचा पुतळा तिथे लावलेला आहे, अश्वरूढ पुतळा आहे, अजून काही झालं नाही. पण हा आपटे कोण आहे, हा फरार झाला कसा? जसं भाजपने त्या रेवण नावाच्या राक्षसाला बलात्काराला पळू दिलं होतं, तसं आपटेला पळू दिलं का? हे आपटे कोण आहेत, कुठे गेले, हे आम्हाला पोलिसांनी सांगितलं पाहिजे. मुख्य गोष्ट हीच राहते. काल परवापासून आम्ही ऐकतोय की हे आपटे नावाचं जे एक तरुण माणूस आहे तो कुठच्या तरी कोणाच्या तरी मुलाचा मित्र आहे, पैसे किती काढले वगैरे ही सगळी गोष्ट आहे. पण ही सगळी जी घटना घडलेली आहे, मी आज तुम्हाला विचारत आहे, ह्या घटनेने तुम्हाला चीड आली की नाही? दुःख झालंय की नाही? वेदना झाल्यात की नाही? झाल्यात ना सगळ्यांना. आपण Maharashtra ची माणसं आहोत, हे आपल्या अस्मितेला चिरडायला प्रयत्न करतायत, आपल्या आत्म्याला मारण्याचा प्रयत्न करतायत, Maharashtra च्या स्वाभिमानाला मारण्याचा प्रयत्न करतायत. तुम्ही ह्यांना उत्तर देणार की नाही देणार? तुम्हाला राग येणार की नाही? मिंदेंसारखं राहायचं नाही ना तर मिंदे काय सांगतात, अरे वारा आला, 45च्या स्पीडनी वारा आला. दुसरे एक निर्लज्ज मंत्री, राजकीय नेता जो निर्लज्ज असतो, टिपिकल राजकीय निर्लज्ज नेता दिसणार ते केसरकर साहेब, ते येऊन सांगतात ह्याच्यातून वाईटातून काहीतरी चांगलं होईल. मला भीती अशी यायला लागलेली आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक बांधतायत, तिथे पण असा पुतळा बांधणार की काय, कारण सगळीकडे भ्रष्टाचार करतात. ह्यांना संविधानावर राग येतो, ह्यांना Maharashtra बद्दल द्वेष आहे, ह्यांना छत्रपती शिवरायांबद्दल द्वेष आहे. आणि म्हणूनच छत्रपती संभाजीनगर मधलं जे एअरपोर्ट आहे त्या विमानतळाचं नाव आपण छत्रपती संभाजी महाराज विमानतळ हे 4 वर्षापूर्वी केलं होतं. मोदी साहेबांनी परवानगी दिलेली नाहीये. जयंत पाटील साहेब, इथे गोव्यामध्ये मोपा एअरपोर्ट जे आहे त्या एअरपोर्टचं नाव मनोहर पारिकर साहेब यांच्या नावाने दिलेलं आहे. अयोध्येमध्ये जे विमानतळ आहे तिथे नाव याच भाजपवाल्यांनी महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळ दिलेलं. द्या, कोणाला काही आमचा विरोध नाही, पण आमच्या Maharashtra मध्ये दिवा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि छत्रपती संभाजी महाराज विमानतळ जे आम्ही छत्रपती संभाजीनगरचे विमानतळ दिलेलं आहे त्याचा तुम्हाला विरोध काय आहे? एवढा Maharashtra द्वेष काय? अफजल खान येथील अनेक लोक हे मोगल जे आहेत दिल्लीमधले भाजपवाले, हे आपल्या अंगावर येतील, धमकवण्याचा प्रयत्न करतील, ईडी IT CBI आपल्या समोर आणण्याचा प्रयत्न करतील, पण त्यांना डोळ्यात डोळे मिळून सांगा की आम्ही तुम्हाला घाबरत नाही, आम्ही दिल्ली समोर झुकणार नाही, झुकवं तर तुम्हाला झुकवू, हा Maharashtra झुकणार नाही. लढायला तयार आहात का? लढायला तयार आहात का? लढायला तयार आहात का? आजपासून सांगायचं, मिंदे सरकार, मिंदे सरकार, भाजप सरकार, भाजप सरकार, खोके सरकार, खोके सरकार, Maharashtra द्वेष्ट सरकार, मिंदे सरकार. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra, वंदे मातरम.
Chhatrapati Shivaji maharaj.